तर आजच्या या व्हिडिओमध्ये कासवाची स्थापना मंदिरामध्ये कशी करायची आहे, कासव कधी आणायचा आहे, कोणत्या दिवशी आणायचा आहे, कासव घरी आणल्यानंतर कोणत्या दिशेला ठेवायचं आहे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. तर चला आता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आता सगळ्यात पहिलं कसं स्थापना करायची आहे, कधी आणायचं आहे कासव ते आपण पाहूया आणि त्याच्यानंतर काय फायदे आहेत कासव ठेवण्याचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर कासव ज्या दिवशी तुम्ही आणणार आहात, आता गुरुवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला आपण स्थापना करायची असते. तर आज समजा बुधवार आहे तर आज बुधवारी आपण आणायचा आहे कासव आणि रात्रभर याला आपल्याला दुधामध्ये ठेवायचं आहे या कासवाला. असं पूर्णपणे ते गेलं पाहिजे कासव आत दुधामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला गुरुवारीचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे त्याची स्थापना करायची आहे. जर तुम्हाला शुक्रवारी करायची आहे कासवाची स्थापना तर तुम्ही गुरुवारी आणायचा आहे घरामध्ये कासव आणि असं गुरुवारचं रात्रभर तुम्हाला या दुधामध्ये कासवाला असं ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्थापना करायची असते. तर असं बघा, गुरुवारी मी हे ठेवलं होतं दुधामध्ये, गुरुवारी आणलेलं होतं आणि छान दिवस पण होता गुरुवारचा, मार्गशीर्ष गुरुवारचा होता आणि त्यामुळे हा कासव मी गुरुवारी आणलेला होता घरामध्ये आणि रात्रभर मी दुधामध्ये ठेवलेला होता. तर आता दुधामधून मी काढलेला आहे दुसऱ्या दिवशी शुक्रवारी स्थापना करण्यासाठी. तर असा दुधामधून काढायचा आहे आणि त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. सगळ्यात पहिलं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कपड्याने परत पुसून घ्यायचा आहे कासवाला आणि त्यानंतर मग परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे त्याच्यावर. पंचामृत वगैरे असं घेण्याची काही गरज नाही आहे, फक्त शुद्ध आपलं जे पाणी असतं ते थंड पाणी, त्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे कासवावर. तर हे बघा, ही त्याच्यासोबतची प्लेट आलेली होती, तर ह्याच्यामध्ये हा कासव आपण ठेवायचा असतो. तर आता पाण्यात कासव कोण कोण ठेवतं आणि कोण कोण तांदळामध्ये ठेवतं, तर प्रश्न पडला असेल की कोणता कासव कशात ठेवायचा, तांदळात ठेवायचा की पाण्यात ठेवायचा. तर कासवाच्या खाली जर असे नंबर्स मी दाखवले तुम्हाला, हे जे नंबर जर असले ते लक्ष्मी प्राप्तीचं कासव असतं, लक्ष्मीसाठी कासव असतं, तर ते तुम्हाला तांदळात ठेवायचं असतं जर नंबर असतील तर. जर विदाऊट नंबरचा जर कासव असेल खाली तळाला तर ते तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं असतं. तर मी हे जे कासव घेतलेलं आहे त्याच्यावर नंबर्स आहेत, लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे हे, त्यामुळे मी हे तांदळामध्ये ठेवणार आहे. या प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावर मी कासव ठेवणार आहे. तर चला सगळ्यात पहिलं आपण आता इथे अभिषेक करून घेऊया पाण्याने कासवावर आणि त्यानंतर स्थापना पुढची बघूया आपण.
तर अभिषेक करता पाण्याचा अभिषेक करत असताना इथे आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः असं 11 वेळा, 21 वेळा, 7 वेळा या म्हणजे या संख्येमध्ये तुम्ही बोलू शकता. तर पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कासव परत स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ज्या प्लेटमध्ये कासवाला ठेवणार आहोत तर ती प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या प्लेटवर आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये बघा, आता खाली जसं मी मगाशी दाखवलं तुम्हाला नंबर आहेत कासवाच्या खाली, त्यामुळे मी तांदूळ घेतलेले आहेत या प्लेटमध्ये आणि हे तांदूळ असेच ठेवायचे नाही आहेत आपल्याला, याच्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर कासव आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे. तर याच्यावर मी ही जी प्लेट आहे, ज्या प्लेटमध्ये आपण ठेवणार आहोत तर त्या प्लेटला पण हळद कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. <clears throat> असं इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचं नाही आहे की हळद कुंकू लावावंच असं, पण छान एक दिसतं. तर हे बघा, असं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला प्लेट भोवती आणि त्याच्यानंतर आपल्याला कासव ठेवायचा आहे या प्लेटमध्ये. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती धूप दीप ओळून घ्यायचं आहे. तर इथे अगरबत्ती ओवाळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर धूप जो लावलेला होता मागे दिसत असेल तर त्या धूपाने पण मी ओवाळून घेतलेला आहे. आता पूजा संपूर्ण झालेली आहे कासवाची. तर आपल्याला ज्या ठिकाणी कासवाला ठेवायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यात पहिलं देवारामध्ये हळद कुंकू अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर ही प्लेट ठेवायची आहे. आणि तोंड त्याचं नेहमी कोण म्हणतं उत्तरेला असायला हवं, उत्तरेकडे शेपूट पाहिजे, तोंड पाहिजे, असं काही नाही आहे. देवाकडे नेहमी तोंड करून ठेवायचं असतं कासवाला, कारण आपण देवळात पण बघतो कासवाचं, सगळ्यात पहिलं आपण कासवाचं दर्शन करतो, त्यानंतर देवाला नमस्कार करतो. त्यामुळे सगळ्यात पहिलं आपल्याला कासवाला ठेवायचं आहे आणि त्याच्या कासवाचं तोंड देवांकडे असायला हवं. अशा प्रकारे स्थापना करून घ्यायची आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे, आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर कासव आपण देवारात का ठेवतो? तर कासव हे शांततेचं प्रतीक आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी पण चांगलं आहे कासव. आणि जेव्हा समुद्रमंथन झालेलं होतं त्यावेळेस जे कासवाने आहे आपल्या भगवान विष्णूंचं कूर्म रूप हे धारण केलेलं होतं, म्हणजे अवतारच मानला जातो एक विष्णूंचा. त्यामुळे कासव जे आहे ते आपल्या देवारामध्ये ठेवणं किंवा घरामध्ये हॉलमध्ये पण आपण याची स्थापना म्हणजे ठेवू शकतो. तर अशा प्रकारे स्थापना करायची आहे कासवाची आपल्या देवारामध्ये. लक्ष्मी प्राप्तीसाठी तर असं म्हणतात चांगलं आहे, पण एक शांततेचं प्रतीक आहे कासव म्हणजे, त्यामुळे पण आपण आपल्या देवारामध्ये कासवाची स्थापना ही केली पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.